शिकायचंय पण पैसे नाहीत ही व्यथा अनेक विद्यार्थ्यांची असते. पण ज्याच्या मनात शिकण्याची जिद्द असते त्याला मदतीचा हात नक्कीच पुढे येतो. काहीशी अशीच कथा आहे सोलापूरच्या गौरी तोटद हिची. वडिलांचं छत्र हरपलेलं, आई बालवाडी शिक्षिका आणि तुटपुंज्या वेतनात घर चालवणं म्हणजे दिवसेंदिवस कठीण बनलं. भावाचं शिक्षण सुरू, आजीचं आजारपण आणि स्वतःचं स्वप्न MSc जैवतंत्रज्ञान शिकण्याचं. पहिलं वर्ष कसंबसं बँकेकडून कर्ज घेऊन पूर्ण केलं, पण दुसऱ्या वर्षासाठी फी भरणं म्हणजे अशक्यप्राय वाटू लागलं. त्यामुळे गौरीनं शिक्षण अर्धवट सोडण्याचा निर्णय घेतला. पण अशा वेळी तिच्या आयुष्यात एक आशेचा किरण ठरला वीरशैव व्हिजन. या संस्थेपर्यंत तिच्या परिस्थितीची माहिती पोहोचली. त्यांनी समाजबांधवांना तिच्या गरजेबद्दल सांगितलं आणि मदतीचं आवाहन केलं. या आवाहनाला प्रचंड प्रतिसाद मिळाला. पाहता पाहता अवघ्या 2 आठवड्यात 1 लाख रुपये जमले. आता बंगळुरूच्या रेवा युनिव्हर्सिटीत शिकणाऱ्या गौरीकडे ती रक्कम सुपूर्त करण्यात आली आहे. रकमेचा चेक स्वीकारताना गौरीच्या डोळ्यात आनंदाश्रू आलेत.